वर्ध्यातून Amar Kale यांची नामांकन रॅली भरण्यासाठी चाललेली आहे आणि आपण पाहू शकतो कशा पद्धतीने मोठा प्रतिसाद जो आहे आपल्याला पाहायला मिळतो आहे. स्वतः जे आहे शरद पवार या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहे. जो प्रचार रॅलीचा रथ आहे त्या रॅलीमध्ये आपल्याला शरद पवार यांच्यासोबत उमेदवार Amar Kale आहे, तसेच महायुती घटक पक्षातील प्रमुख नेते जे आहेत ते सुद्धा पाहायला मिळते आहे. त्यामध्ये माजी गृहमंत्री अनिल देशमुख असो, यासह अन्य नेते असो जे आहे ते आपल्याला पाहायला मिळते आहे. ही यात्रा जी आहे अनेकांत स्वाध्याय मंदिर या परिसरातून सुरू झालेली आहे आणि पुढे याच मार्गाने होत ती यात्रा आहे जे जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पोहोचणार आहे. साधारणतः 3 वाजेच्या पूर्वी नामांकन अर्ज जो आहे तो आज दाखल केला जाणार आहे. यासाठी खरं तर काँग्रेसचे नेते सुद्धा जे रणजित कांबळे ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळते आहे. काँग्रेसचे अनेक नेते आहे आणि स्वतः शरद पवार खास करून या ठिकाणी जे आहे उपस्थित झालेले आहे. त्यांनी भाषणामध्ये सुद्धा सांगितलं, खरं तर वर्धा जो होता काँग्रेसचा एक ऐतिहासिक गड होता आणि या ठिकाणातून आता काँग्रेसचेच असलेले Amar Kale यांनी शरद पवार यांच्या गटात प्रवेश घेतला आणि तुतारी या चिन्हावर जे आहे ते निवडणूक लढणार आहे आणि यासाठी नामांकन अर्ज जे भरण्यासाठी आहे ते आता आपल्याला प्रचार रॅलीमध्ये निघताना दिसून येत आहे आणि थोड्याच वेळानंतर हे जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात पोहोचून नामांकन अर्ज दाखल करणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ बोलेसा, Parag Doble, Saam TV news, Wardha.